मतं घेण्याचा प्रयत्न आहे, इमोशनल वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं कुठलीही निवडणूक शेवटची नसतं, प्रत्येक निवडणुकीचं वेगवेगळं महत्त्व असतं. या निवडणुकीचं महत्त्व काय मुंबईमध्ये, तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं महत्त्व आहे मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय लेवलचं डेव्हलपमेंट करणे. 2029चं मुंबई, 2035चं मुंबई आणि 2047चं मुंबई कसं असेल याचा जो व्हिजन आराखडा, विकसित मुंबईचा आराखडा माननीय देवेंद्र फडणवीसजींनी तयार केला. त्या विकसित मुंबईच्या आराखड्याला मतं मिळणार आहे आणि त्यामुळं इमोशनल आता मतं मिळणार नाही. त्या ठिकाणी जात पंथ धर्माचं राजकारण करून मतं मिळणार नाही, तर विकसित मुंबईकरता मतं मिळतील असं मला वाटतं.
भाऊ, काही मंत्र्यांकडनं किंवा काही पदाधिकाऱ्यांकडनं अप्रत्यक्षपणे मतदारांना धमकवलं जातं की तुम्ही मतदानात निधी मिळणार नाही.
मुंबईमध्ये मुंबई मुंबई
या संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही सूचना दिल्या जाईल का?
नाही, अजित दादाचे जे मंत्री आहेत, ते अर्थमंत्री आहेत, त्यांच्या मंत्र्यांकडून असं सूर येत आहे सगळ्या मंत्र्यांकडून की मत नाही दिले तर निधी मिळणार नाही म्हणून.
निधीचे निर्णय अजितदादा, एकनाथजी आणि मुख्यमंत्री मिळून करतात. शेवटी एक आणि एक पैसा हा जेव्हा विकासाकरता जातो तेव्हा त्या पैसा वाटप करताना आमचे तीनही नेते बसतात आणि त्यामुळं मला वाटतं त्यांनी जे विधान केलं आहे ते कुठल्या कारणाने केलं माहिती नाही, पण महायुतीमध्ये मात्र कुठलाही जो विकास निधी असतो त्याचं समन्वयाने वाटप होतं. शेवटी मुख्यमंत्री या विषयाला अंतिम करतात आणि मला वाटतं की निवडणुकीच्या प्रचारात एखादा विषय ते बोलले असतील, पण महायुती म्हणून मी सांगेल देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा तिघेही बसूनच कुठल्या निधीचा निर्णय करतात.
काल हर्षवर्धन सपकाळ यांनी फडणवीसांवर मोठी टीका केलेली आहे.
बावनकुळे साहेब, आपण
कुठेतरी काँग्रेस नेत्यांच्या भाषणांचा स्तर आता घसरत चालला.
जेव्हा पराजय दिसतो आहे, काँग्रेसला पराजय दिसतो आहे आणि विजय खेचून आणण्याचा कुठलाही अजेंडा नाही, तेव्हा विफल मानसिकतेतून, त्या ठिकाणी विकृत मानसिकतेतून हर्षवर्धन सपकाळ आणि देवेंद्र फडणवीसजीवर टीका केली. देवेंद्र फडणवीसजीवर जी टीका केली आहे यापूर्वी त्यांना महाराष्ट्रात अनुभव आले आहे की जेव्हा जेव्हा देवेंद्रजीला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, देवेंद्रजीवर व्यक्तिगत टीका करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्राने काँग्रेसला हरवला आहे. आताही सांगतो, हर्षवर्धन सपकाळ यांनी केलेली टीका ही महाराष्ट्र सहन करणार नाही. 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला किंचित काँग्रेस केल्याशिवाय जनता ठेवणार नाही. देवेंद्र फडणवीसावर केलेली टीका ही जनता निवडणुकीच्या मतदानातून त्यांना त्याचे निर्णय करून देतील आणि देवेंद्र फडणवीसच्या मागे महाराष्ट्र उभा राहील.
गडचिरोलीत आपण सभेदरम्यान काही महिलांना उन्हात होत्या तेव्हा ते एक वक्तव्य केलं, त्याच्यावरून तुमच्यावर टीका होते की निवडणूक आयोग घरगडी आहे का, अशी टीका सुषमा अंधारे यांनी.
मी स्पष्टपणे एवढंच म्हटलं की आमच्या लाडक्या बहिणी उन्हात होत्या, त्यांना एक 50-100 रुपयाचा एक पेंडॉल टाकला असता, निवडणूक आयोगाला आम्ही खर्चाचा हिशोब दिला असता.
आमच्या कार्यकर्त्यांनी एक चूक केली की त्या लाडक्या बहिणीला उन्हात त्या ठिकाणी होत्या, त्यामुळे मी असं बोललो. आम्ही निवडणूक आयोगाकडे खर्च सादर करू, आम्ही त्या ठिकाणी प्रदेश म्हणून खर्च देऊ.
पक्ष म्हणून
शेवटी निवडणूक आयोगाला हिशोब द्यावा लागतो खर्चाचा, आम्ही देऊ ना त्याला. निवडणूक आयोगाकडे आम्हाला त्या ठिकाणी राज्य म्हणून स्टार प्रचारक म्हणून खर्च देण्याचे आमचे अधिकार आहेत. आम्ही कुठल्याही नियमाच्या बाहेर खर्च करणार नाही, नियमाच्या बाहेर त्या ठिकाणी कुठलाही वारमाप त्या ठिकाणी खर्च करणार नाही. आम्ही हिशोब देऊ. आम्ही एवढंच म्हटलं की लाडक्या बहिणींना उन्हात बसू नका, त्याच्याकरता एक पेंडॉल टाका, त्या पेंडॉलमध्ये त्यांची बसण्याची व्यवस्था करा.
मुंबईमध्ये एकीकडे महाविकास आघाडीत ठाकरे बंधू आणि हे सगळे एकत्र येण्याची हालचाली आहे. महायुतीचे पक्ष जागा वाटपाचा निर्णय कधीपर्यंत होईल आणि ऑफिशियल डिक्लेअर कधी करणार?
आपण हे सांगा, अजून निवडणुका लागल्याच नाही आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतदानाची वेळ आली आहे, मग जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागेल, मग महानगरपालिका लागेल, साधारणतः जे काही आयोगाचं चालू आहे. तर मला असं वाटतं की जेव्हा निवडणुका लागेल किंवा निवडणुकीची आचारसंहिता लागेल त्या दिवशी एखाद्या वेळेस महायुती बसेल किंवा त्यापूर्वी बसेल. पण एक वाक्य मी स्पष्टपणे सांगतो, महायुतीच मुंबईत लढणार आहे, कुठलाही त्या ठिकाणी किंतु परंतु नाही. एकनाथजी, अजितदादा आणि देवेंद्रजी बसूनच लढणार आहे, त्यामुळं तुम्ही या ठिकाणी कुठलाही किंतु परंतु ठेवू नका.
मग आता तुम्ही प्रचाराला आलेले आहे, उमेदवाराचं नाव काय आहे आणि एवढ्या सकाळी सभा घेताय, लोक आजूबाजूला आहे, गर्दी आहे, रिस्पॉन्स चांगला आहे.
आमचे येरखेडा नगर पंचायतचे उमेदवार श्री राजकिरण बर्वे हे या ठिकाणी उभे आहेत. इथे मागासवर्गीयाकरता सीट राखीव आहे. या ठिकाणी 17 उमेदवार आमचे लढत आहेत आणि मला विश्वास आहे येरखेडा येथील जनता विकासाला मतं करेल. शेवटी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या येरखेडा गावाच्या विकासाकरता जो निधी मला द्यायचा आहे तो निधी या गावाला जो मिळणार आहे त्या निधीच्या माध्यमातून या ठिकाणी विकास होणार आहे. माननीय देवेंद्रजी, नितीनजी, मी, आम्ही तिघही लोक या नगरपालिकेच्या निवडणुकीचे विकासाचे जमानतदार आहोत आणि त्यामुळं येरखेडा ही निवडणूक आम्ही 51% मतं घेऊन जिंकू अशी स्थिती आहे.
शहाजी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी परत एकदा निवडणूक आयोगाची वेळ मागितलेली आहे.
कोणी
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी.
महाविकास आघाडी.
त्यांना एकच धंदा आहे, एकच काम आहे. विकासावर जेव्हा बोलता येत नाही, डेव्हलपमेंटवर जेव्हा तुम्हाला विकास मांडता येत नाही किंवा डेव्हलपमेंटवर बोलता येत नाही, तेव्हा तुम्ही अशा खोट्या पद्धतीने निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करताय. जनतेने त्यांची जागा दाखवली आहे. किती तुम्ही आता खोट्या त्या ठिकाणी नरेटिव्ह किंवा खोटा विमर्श किंवा खोटेपणा करण्याचा प्रयत्न कराल, काही आता होणार नाही. जनतेने निर्णय घेतला आहे, महायुतीच्या मागे राहायचा, डबल इंजिन सरकारच्या मागे राहायचा. जनतेला विकास पाहिजे आहे, तोंडाच्या वाफा नको आहे आणि देवेंद्र फडणवीस सरकारच महाराष्ट्राचा विकास करू शकतं, ते जनतेला पटलं आहे. म्हणून महाविकास आघाडीने किती केलं निवडणूक आयोगाकडे, काय होणार नाही.